तुम्ही तिकडे उमेदवारी जाहीर केली आणि इकडे जनता मला खासदार केलं. बालाघाटच्या रांगेत लहानाचा मोठा झालेला एक बजरंग सह्याद्री ने कोयत घेऊन आज माझी इथे शपथ घेतली. मायबाप जनतेने लढा हातात घेतला. साहेब, मी प्रस्थापित नाही, माझ्या विरोधात प्रस्थापितांची रांग आहे. माझी लढाई सामान्य माणसाने हातात घेतलेली आहे, म्हणून मी जिंकत आहे. माझ्या आयुष्यात असली लाट मी कधीही पाहिली नाही जी आज बीड जिल्ह्यात आहे. साहेब, अल्पसंख्याक समाज संविधानाची लढाई लढतो आहे. सत्ता पक्षाने मराठा ओबीसी एकमेकावर आणून जातीचे राजकारण केले आहे, मात्र ते सपशेल हरले आहेत. कारण मी सर्व पक्षीय संविधान प्रेमी मतदारांना मतदारांचा उमेदवार आहे. साहेब, गावागावात तुतारी वाजत आहे. साहेबांच्या समोर जनतेला शब्द देतो, उतणार नाही, मातणार नाही, माझी हयात निष्ठेवर चालणारा मी ठेवणार आहे. ओबीसी बांधवांना भयभीत करवायचे केविलवाणे राजकारण विरोधक करत आहेत. अरे फुकट मते घेता, आजवर काय केले ओबीसीसाठी तुम्ही? माझ्या बांधवांना निवडणुकीच्या अगोदर ओबीसी, निवडणुकीच्या नंतर सबसेल विसरतात. ओबीसीचा विचार कुठेही पडत नाही. साहेब, आपला आम्ही कोणी विचार विचारतो, तुम्ही उमेदवारी दिली म्हणून बजरंग, नाही तर मला कोण विचारतो? साहेब, मला तुमच्या पुण्याईची लढाई ढाल करायची आहे, मात्र आठवण करून द्यायची आहे. मागे फडणवीस साहेब म्हटले आमचा आणि ओबीसी ओबी ओबीसीचा डीएनए एक आहे. अहो फडणवीस साहेब, व्हीपी सिंगाच्या सरकारने मंडल आयोग नेमला, त्यातल्या शिफारशी स्वीकारलेले पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? तर आपला जाणतारा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. ओबीसी हा उपकार विसरत नाही. या जिल्ह्यामध्ये ओबीसीचं राजकारण करतायत. साहेब, तुम्ही कधीच जात शिकवली नाही, नेहमी फुले शाहू आंबेडकर हाच विचार घेऊन पुढे गेलात, म्हणून हा महाराष्ट्र टिकलाय. साहेब, माझा मित्र भाषणात म्हटले हा जिल्हा मागासलाय, आता आपण पहिल्या दहा जिल्ह्यामध्ये आणायचा आहे. अरे मित्रा, आम्ही बहीण भाऊ दहा वर्षे पालकमंत्री, एक ताई दहा वर्षे खासदार, मग जिल्हा मागास हे कुणाचे पाप?
असो, मी फेडतो तुमचं पाप. इथे रस्ते नाहीत, सिंचन नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शिक्षण नाही, महागाईचे गडे आमच्या खासदार ताई निधी खर्च करू शकत नाही. संसदेत त्या फक्त हसतात, हसण्यात वेळ घालतात. मला टीका करायची नाही, मला हे सांगायचे आहे की मी काय करणार आहे, म्हणून तुम्ही मते द्या. मला शेतकऱ्यांचे, त्यांच्या लेकरांचे भले करण्या करणारी काम करायचे आहे. मला सांगायचे आहे की मी काय करणार आहे, म्हणून तुम्ही मते द्या. मला शेतकऱ्यांचे व त्यांच्या लेकरांचे भले करणारी पालखी व्हायची आहे. गोदाकाठच्या गावात आम्हाला पाणी हवे आहे, उर्दू माध्यम महाविद्यालयाला आम्हाला हवे. एवढेच नव्हे तर साहेब, प्रामाणिक या सर्व गोष्टी ग्रामीण भागात शाळा मजबूत नाहीत, यामुळे खाजगी शिक्षण घ्यावे लागत आहे. गरिबांचे शिक्षण महाग, घरे महाग. साहेब, ज्या जिल्ह्यात एक अजब दरोड पडला, या जिल्ह्यामध्ये दीड लाख ठेवीदारांच्या तीन हजार कोटी इथल्या मल्टी स्टेटने बुडवून थेट भाजपमध्ये प्रवेश. आमच्या दीड लाख ठेवीदारांचे संसार उद्ध्वस्त झाले. हे पाप भाजपने केलेलं आहे. आपल्या पदरी त्या माणसाला घेऊन भारतीय जनता पार्टीने पाप केले. माझे पहिले पत्र खासदार झाल्याच्या नंतर रिझर्व्ह बँकेला देणार. मी ही सांगतो आहे साहेब, माझी आपणास विनंती असेल, कृपा करा गोरगरिबांना याच्यातून बाहेर काढण्यासाठी आपण मल्टीस्टेट बँकेच्या त्या संचालकावर कारवाई करली पाहिजे आणि याच्यासाठी आपण संसदेत काम करू. साहेब, आपण कधी मराठा ओबीसी वाद लावून मते घेतली जात जात नाही. माझे जाहीर माने ओबीसी मराठा भाऊ आहेत. भाजपाच्या काव्याला ओबीसी बांधव आता चांगले ओळखून आहेत. त्यामुळे जातीचे समीकरण जुळून, पैशाचे आमिष दाखवून, एवढेच नव्हे ते पदाचे आमिष दाखवून मत घ्यायचे पाप भारतीय जनता पार्टी करते. कारण परवाच एक क्लिप व्हायरल झाली होती आणि त्याच्यात त्यांनी म्हणलं होतं एका उमेदवाराला की मी तुम्हाला महामंडळ देते, तुम्ही फॉर्म रिड्रॉ करा. हे पाप भारतीय जनता पार्टीचे लोकच करू शकतात, दुसरं कुठं नाही. साहेब, जिल्ह्याचा विकास ही माझी भूमिका आहे. दिल्लीला जाऊन मी संसदेत हसत बसणार नाही, संसदेत लढणार. एवढाच नव्हे तर महात्मा फुले अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी झटणार म्हणजे झटणार. आणि याच्यासाठी मला संसदेत मी हसणार नाही, लढणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संसदेत हसणार नाही, लढणार मराठा आरक्षणासाठी, लढणार शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसदेत हसणार नाही, ओबीसी बांधवाच्या न्यायासाठी संसदेत लढणार, मी हसणार नाही. समोरचे विरोधक स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी, लढत आहेत. मी लढतोय सामान्य लोकांसाठी. मी शब्द देतो साहेबांच्या समोर आणि छत्रपतीच्या नाव घेऊन तुमच्या मताचा अवमान होऊ देणार नाही. माझा अंतिम ध्यास साहेबांचे नाव असेल. तुमचा सालगडी म्हणून काम करण्याची भूमिका मी आज घेतलेली आहे. विकासाची संजीवनी वाहताना हा बजरंग बीड जिल्ह्याचा रामराज्य आणेल, जे आज गुंड राज्य या बीड जिल्ह्यात त्या बहीण भावानी चालवलेला आहे. आज मी ठरवले आहे की कुणाला टीका करून मोठे करायची नाही, न्याय विकासाचे बोलायचे. एवढे आहे की स्वतःचे मरणे त्रस्त असलेल्या लोकांवर बोलून वेळ कशाला घालू. या सर्व गोष्टीच्या विषयात आदरणीय साहेब तुम्ही जे जे काही कराल ते ते या जिल्ह्यासाठी तुम्ही केलंय, पण लोक विनाकारण काहीतरी बोलून काहीतरी म्हणून काहीतरी करतात. आणि या सर्व गोष्टीच्या बाजूतून जर बोलायचं झालं साहेब तर बीड जिल्हा हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, शेतमजुरांचा जिल्हा आहे, ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख पुसायसाठी आम्हाला काम करायचंय. या बीड जिल्ह्याची ओळख ही आमच्या सर्व भूमी शेतकऱ्यांची, शेतमजुरांची भूमी असणाऱ्या जिल्ह्याची ओळख आम्हाला खऱ्या अर्थानं सुसंस्कृत जिल्हा म्हणून करायची, प्रगतशील जिल्हा म्हणून करायची. त्याच्यासाठी आम्ही लढत आहोत. आणि याच्यासाठी आदरणीय साहेबांनी मला या भूमिकेत निवडणुकीसाठी तिकीट दिलंय. या मायबाप जनतेला मला एक सांगायचं आहे की आजच मला वाटलंच होतं निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी आदरणीय महाराष्ट्राच्या नेत्यांना इथं आणतील. आदरणीय महाराष्ट्राचे नेते कडा या गावी आले. मला बोलायचं नाही म्हटलं, खूप ठरवलं होतं, पण काय करू. त्याच्यानंतर ते आले आणि बोलताना आदरणीय दादासाहेब आपण म्हणलात, अरे धनू तूच सांगत होता पीडीसीचं लोन दे, पीडीसीचं लोन दे. दादा तुमची ओळख अशी होती महाराष्ट्रात की तुम्ही खरं बोलणारे आणि खरं काम करणारे, पण तुम्ही आज सिद्ध करून दिलं. जे जर त्यांनी मला शिफारस केली पीडीसीचं लोन द्या म्हणून दादा, तर मग त्यांनाच तुम्ही का लोन दिलं नाही हा प्रश्न जनतेला द्यावा लागेल. याचा उत्तर आहे, तुम्ही जर सर्व सर्व गोष्टी सांगताय तर त्यांच्या कारखान्याला लोन देताना तुमच्या पीडीसीसी बँकेने लोन का दिलं नाही दादा? तुम्ही म्हणलात ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही, खरंय, पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा आहे तुमच्या पालकमंत्र्यांना केलेलं आहे, जिम्मेदारीने सांगतो. आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय साहेबाच्या माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मी ही निवडणूक लढत आहे. आणि दादा आमचं जाऊ देवा, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहेत.
आम्ही खूप छोटे आहात. तुम्ही महाराष्ट्राचे नेते आदरणीय साहेबांनी करून ठेवलं, त्या साहेबाला तुम्ही सोडलं आणि तुम्ही म्हणतात आम्ही तुम्हाला सोडलं. आम्ही साहेबाबरोबरच होतो आणि साहेबाबरोबरच राहणार आहे. आज जाहीर साहेब पण सांगतील कदाचित, जयंत पाटील साहेबांनी त्या दिवशी सांगितलं, तुम्हालाच राजकारण करता येतं, आम्हाला करता येत नाही असं नाही. आम्ही सुद्धा एका भूमिकेत साहेबांनी, मी आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवून सहा महिने शांत बसायचं काम केलं आणि साहेबांनी सांगितलं शेवटी तुला लोकसभा लढायची, सांगितलं मी रणांगणात उतरलो. आणि तुम्ही म्हणता मला मुलगी निवडून आणता येत नाही. मावळ विध लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा, याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या. तुम्हालाही तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे, त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये. अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता? तुमचं माप बीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही. या बीड जिल्ह्यातली जनता मायबाप जनता आहे. या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली. साहेब, जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊ देत, मी ज्या दिवशी उमेदवारी तुम्ही जाहीर केली त्याच्या दुसऱ्या दिवशी बीड जिल्ह्यात येत असताना बीड जिल्ह्याच्या आंबोरा गावातून माझी सुरुवात झाली. त्या आंबोरा गावात ज्या लोकांनी माझं वाजत गाजत स्वागत केलं आणि आज शेवट ते आष्टी मतदारसंघातलं आंबोरा गाव आहे. आणि आज शेवट माझी तीन वाजता परळी विधानसभा मतदारसंघातल्या अकोला गावात, अ आ आ म्हणजे अकोला आणि आंबोरा दोन्ही गाव बघा समीकरण कसं, अकोला जावा शेवट करून मी या शेवटच्या सभेला संबोधित करण्यासाठी आलोय. साहेब, मी एकच सांगणार आहे, या बीड जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न संसदेत मांडल. धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, ओबीसी साठी ठाम झटेल. एवढाच नाही तर आदरणीय जरांगे पाटलांना जी भूमिका घेतली त्या भूमिकेला मी रास्त तुमच्या सोबत लढेल असा सर्वांना शब्द देतो. आणि येणार.